खाली घे. अरे तीन तोंडात.
आज पाच हजार air condition electric vehicle buses लोकार्पण झालेलं आहे. टप्प्याटप्प्याने या सगळ्या बसेस ताफ्यामध्ये दाखल होतील आणि सध्याच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये
माझा साहेब कसा तुझा डावा हात आतमध्ये घेशील.
ए लोकशाही खाली घे.
पर्यावरण समतोल राखण्यासाठी,
खाली घे रे भावा, या हाताने पकड.
मागे मागे मागे.
पोल्युशन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलची आवश्यकता आहे आणि पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक व्हेकलचं लोकार्पण झालेलं आहे. खूप चांगली सेवा, गाडी सुंदर आहे, चांगली आहे, वातानुकूलित आहे,
खाली करणार.
सर.
प्रवाशांना अतिशय चांगला प्रवास त्यांना करता येईल, सुरक्षित प्रवास त्यांना करता येईल आणि त्यामुळे आज एक चांगली सुरुवात एस टी महामंडळामध्ये झाली.
अरे यार, किती ढकलतोय मी तिला.
भाई, काय तुम्ही म्हणाल?
तिकडनं मला ओढतोय.
सगळ्यात महत्वाचं, आज पूर्ण ताफ्यामध्ये एस टी
अरे ढकल ना मग तिकडे जरा. तू मला कशाला ढकलतो? कोण नाहीये तुझ्या
हा
महामंडळाचे जे डेपो असतील,
बाजूला.
काय माझ्या बाजूला कोण आहे?
बसेस असतील, त्याचे कर्मचारी असतील, स्वच्छता जी आजपर्यंत कधी एस टी महामंडळ म्हटलं तर त्याच्या किंवा तुटलेल्या बसेस असतील किंवा पत्रे कापलेले असतील, फुटलेले असतील, अशी परिस्थिती होती.
हे ढकलू नको रे. जैसे समय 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 समय
आज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची पाहणी केली होती.
तर सांभाळ तुझी एल सी डी माझी.
नाही, म्हणून
वरती घे ना जरा.
आज म्हणूनच एवढ्या मोठ्या
वरती घेतला, किती वर घेऊ आता?
मला किती काय दिसतंय का मला तुझी एल सी डी तिकडे?
प्रमाणावर आमच्या महायुती सरकारने एक पाच हजार एकशे पन्नास एअर कंडिशन आणि इलेक्ट्रिक व्हेकल घेण्याचा निर्णय घेतला आणि ज्या एस टी आहेत,
तो माईक लागतोय.
हा बा.
जे प्रवासी, खरं म्हणजे एस टी ही Maharashtra ची
काय ढकलतोय सीनियर तू?
तो पण तिकडे ढकलू नको रे.
लाईफलाईन, गाव तिथे रस्ता म्हणतो तसं गाव तिथे एस टी ही लाल परी गोरगरिबांसाठी काम
चालू बघू आता किती रेंज किती आहे.
तिकडे घे, तिकडे घे, कोण आहे?
करते, एस टी सेवा देते आहे. पण एस टीची देखील व्यवस्थित निगा निगा देखभाल राखली पाहिजे. एस टी स्वच्छ असली पाहिजे, धूळमुक्त असली पाहिजे, त्याचा व्यवस्थित मेंटेनन्स केला पाहिजे आणि त्याचबरोबर एस टी स्टँड जे आहे, एस टी डेपो आहे, ते देखील स्वच्छ असले पाहिजे, त्यांची रंगरंगोटी व्यवस्थित असली पाहिजे, त्यांची डागडुजी व्यवस्थित असली पाहिजे. पब्लिक टॉयलेट ज्या महिला भगिनी आमचे बांधव यूज करतात ते पब्लिक टॉयलेट स्वच्छ असले पाहिजे. त्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा या स्वच्छतेसाठी वापरली पाहिजे. एस टी डेपो देखील सुंदर असला पाहिजे आणि त्याचबरोबर एस टी डेपोतले जे ड्रायव्हर कंडक्टर आहे यांचं विश्रांतीगृह आहे, जे रेस्टरूम आहे, ते देखील मी आता पाहून आलो. टॉयलेट बाथरूमची देखील पाहणी केली मी, त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल. मी एम डीना सूचना केलेल्या आहे, एका महिन्याच्या आत हे सगळं चांगलं एक मॉडेल तयार करा आणि जे एस टी ड्रायव्हर कंडक्टर थकून भागून तिथे विश्रांती करतात त्यांना तिथे चांगल्या सोयीसुविधा असल्या पाहिजे, पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, आंघोळीला गरम पाणी मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर तिथे आतमध्ये जो विश्रांतीगृह आहे त्याची स्वच्छता असली पाहिजे. या सर्व सूचना मी केलेल्या आहेत. मला अपेक्षित आहे की लवकरच याचं एक मॉडेल डेपो म्हणून करतील आणि पूर्ण राज्यामध्ये आपण हे सगळं याच्यामध्ये पुढे त्याची अंमलबजावणी करू. कारण नुकतेच मी एम I D सीला उद्योगमंत्री उदय सामंत यांना सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी देखील एस टी डेपोचे जे प्लॅटफॉर्म आहे, जे खड्डे असतात डेपोमध्ये, ते नसावे म्हणून सहाशे कोटी रुपये त्यांना पूर्ण त्याचं कॉन्क्रिटायझेशन करण्यासाठी त्यांना दिलेले आहे. त्यामुळे एस टीला देखील मदत करत असताना एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील या सर्व गोष्टींवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे, व्हिजिट केले पाहिजेत. फक्त कार्यालयात बसून काम करून आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे फील्डवर उतरून अधिकाऱ्यांनी यामध्ये आमूलाग्र बदल कसा होईल, कॉम्पिटिशन यांच्या घेतल्या पाहिजे. सुंदर स्वच्छ एस टी स्टँड अशा प्रकारचं आपण तेही घोषणा केलेली आहे आणि म्हणून मला वाटतं याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळेल.
राज्याचे पहिले मुख्यमंत्री तुम्ही आहात की जे एवढ्या ग्राउंड लेवलला जाऊन एस टी महामंडळाचे बाथरूम पर्यंत आपण सगळी पाहणी केली.
काम काय अधिकाऱ्यांचं काम आहे की योग्य प्रकारे या सगळ्यांना सेवा सुविधा देणं आणि अधिकाऱ्यांनी काम केलं तर सन्मान करू, अधिकाऱ्याने काम चुकारपणा केला तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि म्हणून मी स्वतः या ठिकाणी पाहणी केली. आपण म्हणालात की एक ग्रासरूटचा मी कार्यकर्ता आहे, मी पण जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि जमिनीचं आणि माझं नातं घट्ट आहे. त्यामुळे मी मुख्यमंत्री असलो तरीसुद्धा या ज्या सेवा सुविधा या कर्मचाऱ्यांना मिळाल्या पाहिजे. शेवटी माणसं आपलेच भाऊबंद आहेत, आपलाच हा परिवार आहे आणि म्हणून मी स्वतः वैयक्तिक याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे. मला अपेक्षित आहे की याच्यामध्ये खूप चांगल्या सुधारणा होतील.